नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्या भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि बरेचसे भाग याच्यापासून म्हणजे त्या भागामध्ये पाऊस झाला पण तुरळक भागात तुरळक पाऊस आहे. तर आता सर शेतकरी विचारत होते की सरांना कॉल करा आणि पुढचे काय अपडेट राहणार ते सविस्तरपणे घ्या. तर काय राहणार?
आज आहे 25
हो.
जुलै 2025.
हो हो.
आजपासून काही भागात मुसळधार पाऊस पडणार आहे.
बापरे, मुसळधार पाऊस?
मुसळधार कुठं अतिवृष्टी होईल. तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा, गोंदिया,
हो का? हं. हं.
त्याच्यानंतर अमरावती,
हो.
त्याच्यानंतर वरुड, रामटेक, सावनेर, मोर्शी, अचलपूर,
हो. हं. हं. हं.
हरिसाल
हं.
ह्या पट्ट्यामध्ये जर मुसळधार पाऊस पडणार आहे.
हो का?
25, 26, 27.
25, 26 आणि 27 तारखेपर्यंत.
हो.
आणि सर नाशिक जिल्ह्यातले हं.
आणि त्याच्यानंतर मग आपण उत्तर महाराष्ट्राकडे.
हो.
मग आज 25 पासून त्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या.
हां.
खास करून जळगाव जामोद घाटाच्या खाली, जळगाव जामोद, यावल, चोपडा, शिरपूर, शहादा, तळोदा, नंदुरबार, साक्री, धुळे, जळगाव, एरंडोल, पाचोरा, जामनेर,
हां, हां, हां. हं. हं. हां. हं. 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 हं.
सापुतारा आणि या भागामध्ये आज म्हणजे 25, 26 आणि 27, 28 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार, पण सगळ्या पिकांना जीवदान भेटणार आहे, म्हणून त्यांना आनंदाची बातमी.
हो. हां, हां. हां. हो का?
त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्याकडे वळू.
हो.
नाशिककडे मनमाड, चाळीसगाव, पाचोरा, मालेगाव, येवला,
हं. हं. हं.
येवला या भागात देखील म्हणजे चांगला पाऊस होणार आहे, आज सुरू होणार आहे बऱ्याच भागात.
हां, हां, हां.
हां,
आणि सर हं.
त्याच्यानंतर काय करू आपण, इकडं नांदेडकडे एक वळू.
हं. हो.
नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती,
हं. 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 हं.
त्याच्यानंतर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, ह्या भागात म्हणजे आज 25, 26, 27, 27, 28 पर्यंत चांगला पाऊस पडणार आहे.
हं, हं, हं.
म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे, कुठं रिमझिम राहील पण येणार आहे ते.
हो, म्हणजे
जिथं नाही पडला तिथं सुद्धा पडून जाईल ह्या 4 दिवसात.
हो का?
त्याच्यानंतर मग पुन्हा आणखीन परत वळून नगर जिल्ह्याकडे. नगर जिल्ह्यामध्ये काय झालं, खास करून सगळीकडे महाराष्ट्रात पाऊस पडला.
हो.
आता हे नगर आणि रावेर यावलकडेच पडला नव्हता बघा, जळगाव तिकडं.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर.
तर नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, श्रीरामपूर, लोणी, संगमनेर, संगमनेर, शेवगाव, नेवासा, अहमदनगर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्ये आज ठिकठिकाणी पाऊस सुरू होईल दुपारनंतर.
हं. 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 हो का?
हो, म्हणजे 25, 26, 27, 28 4 दिवस. 4 दिवसामध्ये ना जिथं पडला नाही तिथं एकदा पडून जाणार आणि त्यांचे पीक आता सुकायलेत ना त्यांना जीवदान भेटणार आहे.
28 तारखेपर्यंत. हं. हो, हो, हो. बरोबर आहे. आता मागील 8
मग त्याच्यानंतर आपण काय करू, इकडं पश्चिम महाराष्ट्राकडं सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, दौंड, जामखेड, कडाशी इकडं सुद्धा आज देखील ना बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पाऊस येणार आहे, तिकडं चांगला पडणार आहे.
हो. हं. हां, हां.
आणि कोकणातला तर तो पाऊस कायमच आहे, जोरदारच राहणार आहे.
हो.
मुंबईला पाऊस सुरू होईल.
हं.
आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर इकडं ह्या नांदेडकडं मी गेलो होतो काल, तिकडं पाऊस नव्हता तर तिकडे सुरू झाला, त्या कार्यक्रमाला गेलो होतो, तिथून ते अंदाज दिला होता.
हां, हां.
कडास तिकडे गेलो होतो, त्या बीड जिल्ह्यातला तिकडून अंदाज दिला होता.
हो.
धाराशिवला गेलो होतो, तिथून द्यायला, तिकडे खूप झाला.
बरोबर आहे.
आता पंढरपूरकडे एक थोडा पाऊस नाही आता, पंढरपूर सांगा, पंढरपूर, म्हसवड, सांगोला, तर करमाळा, टेंभुर्णी, भिगवण, तर त्या भागामध्ये ना आता ह्या 25, 26, 27, 28 ह्या 4 दिवसात त्यांना एक चांगला पाऊस पडून जाईल.
हो, हो, हो. हां, हां, हां.
हो, म्हणजे सांगायचं झालं महाराष्ट्रात सगळीकडे पडणार, पण याच्यापेक्षा जास्त मध्य प्रदेशकडे जरा जास्त पडणार आहे. गुजरातकडे त्याच्यापेक्षा जास्त होणार, अतिवृष्टी होईल.
हो का? हां, हां.
गुजरातच्या बातमी येते अतिवृष्टी झाली म्हणून आपल्याला.
हां, हां.
मध्य प्रदेश गुजरातला पाऊस पडत असल्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो तिकडे पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसात मध्य प्रदेश गुजरातमध्ये.
हो.
त्याच्यामुळं नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, त्याच्यानंतर भंडारा जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये.
हं. हो का? हां, हां. आणि सर सपना तर
त्या जिल्ह्यात सर्वदूरच राहणार आहे, तुम्हाला सांगतो ह्या सर्वदूरच राहणार आहे.
हो का?
भंडारा, नागपूर सर्वदूर पडणार आहे. भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, नंदुरबार ह्या जिल्ह्यामध्ये
हां, हां, हां. आणि सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी धरण 20 तारखेच्या आतच 80% भरणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ते धरण 80% च्या वर बी गेलेलं आहे.
सर्वदूर. पुढे गेलं ना, पाणी सोडलंय ना त्याचं तरी पण.
हो, हो, हो.
हो, आणि आणखीन तुम्हाला सांगतो की त्याचा आता हे उद्याचा पाऊस ना तिकडे नाशिककडे देखील पडणार आहे, पुन्हा आणखीन त्याच्यात पाणी 90% होईल मग ती.
बापरे! सर आता तो
आणि आता याच्यानंतर काय होईल परत तुम्हाला सांगितलं, आपण पुढची तारीख तुम्हाला दिलेली आहे, तुमच्याकडे असं लिहून ठेवायचा, माझा अंदाज आला की सांगेल, समोरच ठेवता ते लिहिले.
हं. हां, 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 हां. हो.
पुन्हा याच्यानंतरची पुढची ऑगस्टमध्ये पाऊस डायरेक्ट कधी येणार आहे? 12, 13, 14, 15ला.
बापरे!
किती?
12, 13, 14ला.
28च्या नंतर काय होईल, ऊन पडेल आपल्याला.
हो का?
आणि 29-30ला थोडं स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडत राहील इकडं तिकडं इकडं तिकडं, पण पुन्हा चांगला मोठा पाऊस मग डायरेक्ट 12-13 तारखेलाच येणार पुन्हा 12 ऑगस्टला.
हां, हां. हो का? मग आता हे ऑगस्टची सुरुवात जी आहे ते मग खंडात स्वरूपात राहणार का समजा?
थंड नाही, असा तुरळक इकडं तिकडे पाऊस चालू ना सरी उसरी स्थानिक वातावरणानुसार.
हो का?
हां,
समजा मग त्याच्यामध्ये बी शेतकऱ्यांना पाऊस होणार म्हणजे शेतकऱ्यांना चिंता करायचं काही कामच नाही.
काम नाही, म्हणजे कामं करायला चान्स भेटेल ना. आता तुम्हाला सांगतो 8 दिवस झाला आमच्या शेतातच जाता येईना आम्हाला, इतका पाऊस आहे. आता सध्या चालू आहे पाऊस, रात्रीपासून सुरू आहे.
बापरे! तुमच्या हो, तुमच्या भागात भरमसाठ पाऊस झालेला आहे.
तुम्हाला चालू असेल, तुम्हाला चालू असेल आता?
नाही, आम्हाला रिमझिम रिमझिम स्वरूपाचाच पाऊस आहे आणि त्या दिवस तुम्ही
हो नाही, आता रिमझिम सुरू असेल तुम्हाला.
हो, रिमझिम सुरू आहे आता.
हां, एक आम्हाला चालू आहे रिमझिम.
हो का? आता सर
फवारण्या करायची तर काय पावसामुळे राहिलं.
हो, हो, बरोबर आहे. पण सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसे आम्हाला उघडीप दिली, आमचे पूर्ण कामं झालेली आहे शेतीची. फक्त आम्हाला आता पावसाची गरज आहे.
पण मी म्हणलं तिथं सगळीकडे पाऊस झाला का नाही, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, मी काय म्हणलं दुष्काळ पडणार नाही. बरेच जण काय म्हणत होते दुष्काळ पडत, मी म्हणलं नाही पडत.
नाही, नाही, तुम्ही सांगितलं होतं, पहिलेच सांगितलं होतं की दुष्काळ पडणार नाही.
उलट आणखीन सरासरीपेक्षा जास्त पाणी पाऊस होईल ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
हो, हो, हो. <chuckles> आणि सर हे जे आपण अतिवृष्टीत जे जिल्हे सांगितले त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येणार बहुतेक करून?
सगळ्यात जास्त आता म्हणजे अतिवृष्टीमध्ये ना,
हो, हो, अतिवृष्टीमध्ये.
त्याच्यामध्ये वर्धा,
हं.
एक मिनिट, वर्धा,
हां.
गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, इकडं मोर्शी आहे ना अमरावती जिल्ह्यामध्ये, मोर्शी, अचलपूर, परतवाडा इकडं आहे ना, पुन्हा अकोटकड तिकडं, बुरहानपूर भागामध्ये
हं. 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 हो, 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 हो. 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 हं, हं, हं.
म्हणजे जास्त पाऊस पडेल. जळगाव
हो, समजा या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, तर शेतकऱ्यांनी सतर्क राहावे या भागात.
नाही नाही आहे, होणारच आहे, पाणी येणार आहे नद्याला.
हो. हां, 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 हां. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
चालेल.
सर हां.
हॅलो,
बोला सर.
माझं कसं आहे, माझं ना रात्र स्वतः प्रॅक्टिकल मी शेतकरी आहे बघा.
हो, हो.
हे हवामान ते नंतर झालं, मुळातच शेतकरी स्वतःच मी, त्याच्यामुळे तुम्ही एक गावाकडेच राहतो मी, गावाकडेच घर आहे माझं.
हो, बरोबर आहे. हो. हो, हो, बरोबर आहे.
शेती करायची, शेती करत करत प्रॅक्टिकली स्वतः करायची आणि हे करत करत म्हणजे आपल्या शेतीमध्ये काय अडचणी येतात काय नाही, मग त्या शेतकऱ्याला शेअर करत राहायचं.
हां. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
नुसतं शेतकऱ्याला काय होतं कोणी कोणाला सांगत नाही, त्याच्यामुळे आपण सगळं प्रॅक्टिकली मी आधी प्रयोग करतो, लोकांना सांगतो.
हो. त्यामुळेच तर सर तुमच्यावरती 100% विश्वास शेतकऱ्यांचा आहे.
हो ना.
हं.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
आणि मी तुम्हाला म्हणलो होतो ना पाऊस आता नाही याच्यामध्ये जूनचे आपण काय पहिल्यापासून किती दिवस तुम्हाला कधी सांगितलेलं पाऊस कधी येणार, जुलैच्या शेवटच्या आठवड्यातच म्हणलो होतो ना.
<chuckles> हो, हो. जुलैच्या 21 तारखेला सांगितला होता तुम्ही पाऊस.
नाही नाही, पण पहिल्यापासून म्हणलो होतो ना शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे.
हो, हो. शेवटच्या आठवड्यामध्ये बऱ्याच रेकॉर्डिंगमध्ये आहे हो सर.
आणि आणखीन बघा आता ऑगस्टचा पाऊस दुसऱ्या आठवड्यात
हो, हो. बरोबर आहे. <chuckles> ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये.
कधी, आणखीन एक सांगतो तुम्हाला, एक मिनिट कॅलेंडरवर तुम्हाला पाहून सांगतो. हे परत काय करा दुसरं रेकॉर्डिंग लिहून ठेवलेलं राहते.
हो.
आता 12, 13, 14, 15 ऑगस्ट पाऊस मोठा, आणि त्याच्यानंतर 26, 27, 28, 29, 30 पुन्हा मोठा पाऊस पुढच्या महिन्यातला बरं का.
हां, हां. हं. हं. बापरे! हां, हां, हां.
किती
आता पुढच्या महिन्यात समजा ऑगस्ट महिन्यातनी 12, 13 आणि 14.
दुसरा आठवडा आणि शेवटचा आठवडा,
हां, शेवटचा आठवडा. म्हणजे हा चांगला पाऊस होणार आणि मोठा पाऊस होणार, बरोबर?
दोन पाऊस होणार मोठे.
हो, हो, हो. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
चालेल.